आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कैलासवासी सोमनाथ अण्णा सोनवणे यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी. साखरचंद कांकरिया यांची शोकसभेत प्रतिक्रिया. सारदे गावाचे भूमिपुत्र, बागलाण व नाशिक जिल्ह्याच्या राजकारणात सदैव सक्रिय असणारे सोमनाथ सरांचा मृत्यू सर्वांना चटका लावून गेला असून त्यांच्या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मात्र जीवनातील त्यांचे कार्य आम्ही कधीच विसरू शकत नाही, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते साखर शेठ कांकरिया यांनी पाचव्या दिवशी आयोजित शोकसभेत व्यक्त केले. साखरचंद कांकरिया यांनी सोमनाथ अण्णांचा जीवनपट उपस्थित नागरिकांसमोर उलगडून दाखविला. त्यांनी भूषवलेले सर्वच पदाला योग्य न्याय मिळवून दिल्याची आठवण करून दिली. सर्व समाजात त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. आयुष्यात त्यांनी कुटुंबावर व समाजावर चांगले संस्कार घडवले, त्यामुळे अनेक मुलांना घडवले आहे. त्यामुळे आज असंख्य मुले वेगवेगळ्या क्षेत्रात आपला ठसा उमटवित आहेत. या प्रसंगी साखरचंद कांकरिया, खेमराज कौर, नामपूर बाजार समितीचे माजी संचालक आनंदा मोरे, वाय के खैरनार, डी पी देवरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सयाजी देवरे, बी एस देवरे, वाय के खैरनार, सागर घरटे, जिभाऊ नहिरे, जे के देवरे, राकू देवरे, आनंदा मोरे, पंडित ठोके, राजीव सावंत, सारदे गावातील ग्रामस्थ, तालुक्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.
कैलासवासी सोमनाथ अण्णा सोनवणे यांच्या पंचक्रिय क्रियाविधी निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व अण्णांचे नातेवाईक, त्यांची मित्रमंडळी आणि परिसरातले सर्व सन्मान्य बंधूंनो, भगिनींनो, सोमनाथ अण्णा म्हटलं की डोळ्यापुढे एक आदर्श शिक्षक म्हणून प्रतिमा तयार होते. त्यांना अनेक वर्षापासून मांगीतुंगीला त्यांची जेव्हा पोस्टिंग होती तेव्हापासून माझा अनेक वेळा संबंध आला. माझी स्वतःची एक शाळा मांगीतुंगीला आहे. त्या शाळेच्या निमित्ताने आणि ते हेडमास्तर म्हणून त्यांचं मार्गदर्शन आणि सगळ्या गोष्टी आणि आमचा एकमेकांचा जिव्हाळा, एकमेकांचा प्रेम हे बरेच दिवस चालत राहिलं. पुढे त्यांची रिटायरमेंट झाल्यानंतर थोडंसं आम्ही काँग्रेसवाल्या मंडळीने त्यांना राजकारणात ओढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुद्धा हो म्हटलं आणि अत्यंत अटीतटीच्या आणि जिकरीच्या प्रयत्नाने सोमनाथ अण्णांना या बागलाण तालुक्याच्या आमदारकीसाठी काँग्रेसचं तिकीट मिळवून दिलं.
मात्र अनेक प्रयत्न करून आपण कुठंतरी कमी पडलो आणि अण्णांना हार पत्करावी लागली. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी राजकारणामध्ये सक्रिय भाग घेतला. पक्षाची कोणतीही मिटिंग त्यांनी गैरहजेरी दाखवली नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग आले, त्यांचा मुलगा गेला, त्यावेळेला सुद्धा मी त्यांना सांत्वन करण्याकरता दोन तीन वेळा घरी येऊन गेलो. कारण त्याच दुःखातनं मीही गेलेलो आहे, माझ्याही तरुण मुलं गेलेली आहेत आणि मुलगा गेल्यानंतर वडिलांचं जे काही दुःख असतं हे मी त्यांना सांत्वनपर जाऊन तिथं सांगत होतो आणि त्यांना जरा शांत करण्याचा मी प्रयत्न करत होतो. कारण ज्याच्यावर बेततं तो नदीमध्ये गटंगळ्या खातो आणि पुलावरून गंमत पाहणारे जरी अपचेष्ट असले तर त्यांना मुलाचं दुःख काय असतं हे स्वतःला जेव्हा बिततं तेव्हा कळलं. त्या दुःखातून ते सावरले. मागच्या महिन्यापूर्वी खेमराजांना आमचे विनोद पाटील या सगळ्या मंडळीसह शेतकरी संघटनेचा एक मांगीतुंगीला छोटासा कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम म्हणजे असा की तिकडचं जिल्ह्याचे जे नेतृत्व होतं त्यांना शरद जोशी साहेबांनी असं सांगितलं होतं की माझ्या आयुष्यातली शेवटली सभा मंदना मला मांगीतुंगीला करायची आहे. साहेब निघून गेले. त्याच्यानंतर या लोकांनी मांगीतुंगीला आपल्या शाळेमध्येच मीटिंग घेतली, तिथं कार्यक्रम घेतला आणि त्यावेळेला त्यांची परिस्थिती अत्यंत चांगली होती. खेळीमेळीने आम्ही एकमेकांशी बोललो आणि त्याच्यानंतर चालला होता प्रयत्न की दोन ऑक्टोबरला कुठंतरी एकत्र जमायचं, परंतु नियतीला कदाचित ते मान्य नसेल. सोमनाथांना आपल्यातून निघून गेले. निघून गेल्यानंतर सोमनाथांचा जो परिचय परिवार आहे, जो भाऊ मुलं वगैरे ते सुद्धा चांगल्या पद्धतीचे सुशिक्षित आहेत. त्यांचं सामाजिक याच्यामध्ये चांगलं स्थान आहे आणि ते सोमनाथ अण्णांची परंपरा ते सगळं कुटुंब योग्य प्रकाराने याच्या प्र चालवतील, त्यांच्या मुलांना धीर देतील. मुलं सर्व्हिसला आहेत दोघं असं मला कळलं, माझं जास्ती परिचय नाही पण मी माहिती घेतली. तर अण्णांचं हे जे अण्णांनंतरचा जो त्यांचा काळ आहे, कुटुंब आहे, त्यांनी योग्य प्रमाणे त्यांची वाटचाल सुरू ठेवावी अण्णांची. अण्णांच्या स्मृतीला मी माझ्या परिवाराच्या वतीने, गावाच्या वतीने, काँग्रेस पार्टीच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी थांबतो.
कैलासवासी सोमनाथ अण्णा सोनवणे यांच्या.